जिल्हा परिषद युनियनचे राज्य सरचिटणीस विवेक लिंगराज यांचं अपघाती निधन झालं असून जिल्हा परिषद कर्मचारी आणि अधिकाऱ्यांकडून हळहळ व्यक्त होत आहे.
शनिवारी बोरामणी येथील त्यांच्या शेताकडं विवेक लिंगराज गेले होते. शेताकडून परत येताना हा अपघात घडला. या अपघातात विवेक लिंगराज यांचा जागीच मृत्यू झाला. विवेक लिंगराज हे जिल्हा परिषदेतील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांमधले एक चांगला दुवा होता. ते पतसंस्था क्रमांक एकच्या माध्यमातून अनेक कर्मचाऱ्यांना मदतीसाठी नेहमीच हात पुढं करायचे. जिल्हा परिषदेचे सामान्य प्रशासन अधिकारी असल्यानं त्यांची मूर्ती लहान आणि कीर्ती महान अशी महती होती. अपघाताची माहिती कळताच अधिकाऱ्यांसह कर्मचाऱ्यांनी शासकीय रुग्णालयाकडे धाव घेतली. नातेवाईकांचं सांत्वन करताना काही अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या डोळ्यातून अश्रू अनावर होत होते. अनेक जण अक्षरशः गहिवरून गेले होते. दरम्यान या अपघाताची माहिती मिळताच खासदार प्रणिती शिंदे, आमदार विजयकुमार देशमुख, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम, उपमुख्य कार्यकारी अधिकारी स्मिता पाटील यांनी शासकीय रुग्णालयाला भेट देऊन विवेक लिंगराज यांच्या कुटुंबियांचं सांत्वन केलं. दरम्यान घडलेली घटना अतिशय दुःखदायक असून विवेक लिंगराज यांच्या परिवाराला या दुःखातून सावरण्याचं बळ देवो अशी भावना यावेळी तत्कालीन मुख्य कार्यकारी अधिकारी तथा संभाजीनगरचे विद्यमान जिल्हाधिकारी दिलीप स्वामी, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संदीप कोहिनकर, प्रकल्प अधिकारी अमोल जाधव, सुधीर ठोंबरे, कार्यकारी अभियंता संतोष कुलकर्णी, नरेंद्र खराडे, ग्रामीण पाणीपुरवठा विभागाचे कार्यकारी अभियंता संजय धनशेट्टी, तत्कालीन मुख्य लेखा व वित्त अधिकारी अजय सिंह पवार, महिला व बालविकास अधिकारी प्रसाद मिरकले, शिक्षणाधिकारी सचिन जगताप यांनी व्यक्त केली. दरम्यान प्रशासनानं लवकरच बाह्यवळण सुरू करण्याची मागणी करताना जड वाहनामुळेच हा अपघात घडल्याचं खासदार प्रणिती शिंदे यांनी याप्रसंगी बोलताना सांगितलं.
आम्ही अनेक दिवसापासून प्रशासनाला मागणी करतोय की सोलापूर शहरातून जी जड वाहतूक जाते ती थांबली पाहिजे, त्याला बाह्यवळण लवकर रस्ते झाले पाहिजेत. त्यासोबत हा जो मार्केट यार्ड समोरचा जो स्पॉट आहे तो ब्लाइंड स्पॉट आहे आणि तिथे फ्लायओव्हरची मागणी पण करण्यात आली आहे, त्याला पण विलंब लागला आहे. या ब्लाइंड स्पॉटपाशी पण काहीतरी करणं हे गरजेचं आहे. एकंदरीत प्रशासन याकडे दुर्लक्ष करत आहे. आता खरं तरी वेळ नाही आहे. मी जे जे त्या ठिकाणी ज्यांचा मृत्यू झाला मी त्यांना श्रद्धांजली अर्पित करते, त्यांच्या कुटुंबियांना त्यांच्यासोबत आम्ही आहोत. पण हे अजून किती दिवस चालणार आहे, कारण का दर आठवड्याला आपल्या सोलापुरात एक ना एक परवाच आमच्या नगरसेविका त्यांची नात चिरडली गेली, त्याआधी दर आठवड्याला ही घटना होत राहते. विद्यार्थी जे कॉलेजला जातात सायकलवर, त्यां चालत जातात, त्यांचं पण त्यांना पण धोकाच आहे ह्या गोष्टींमुळे. आणि सर्वसामान्य नागरिकांना खूप नागरिकांना खूप मोठा धोका आहे. की कुठेतरी थांबणं, प्रशासनाने ह्यावर सिरियसली विचार करणं गरजेचं आहे.
दरम्यान विवेक लिंगराज यांच्या अचानक जाण्यानं जिल्हा परिषदेतील सर्व अधिकारी आणि कर्मचाऱ्यांमधून हळहळ व्यक्त होत असून एक हरहुन्नरी आणि अडचणींच्या काळात प्रत्येकासोबत राहणारा अशी ओळख असलेल्या विवेक लिंगराज यांचं अचानक जाणं हे सर्वांनाच क्लेशदायक असल्याच्या भावना व्यक्त होत आहेत.